हे बघा, लड्डू इकडे आहे. Hey guys, welcome back to my channel. Pratik आणि Shamal व्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सो गाईज, मी इकडे येऊन ॲक्च्युली शूट करतोय कारण लड्डू तिकडे झोपली आणि लड्डू जर उठली तर ती काहीच करू देणार नाही. सो श्यामलनी खूप शांततेने लड्डूचा मेकअप केला. तो झोपेमध्येच हे सगळं आम्ही प्रिपेअर करतोय. सो गाईज, व्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत बघा. लवकर लवकर सबस्क्राईब करा. आपली फॅमिली 12,000ची झालेली आहे आणि खूप भारी व्हिडिओज होत आहेत. आणि लड्डूचं आपण इंस्टाग्राम पेज तुम्हाला पाहिजे असेल ते पण मेन्शन करतो. इंस्टाग्रामवर पण बाबा व्हायरल चालले तिचे सगळे व्हिडिओज. Rakhumai उठली आता झोपेतून.
हेअरस्टाईल आणि मेकअप डन आहे, आता कपडे घालायचे.
हा, फक्त आता तिच्या हातांना तिकडे जाण्यापासून वाचवायला पाहिजे.
झोप येते.
झोप.
लवकर करायला पाहिजे, नाही तर मग सगळं गडबड होईल.
अले ते नको खाऊ बाबू, शीशी आहे. छान दिसते आहे.
दे ना.
वाव, तयारी चालू आहे का रखुमाईची? हा, रेडी होतीये. <laughs> सो गाईज, Shamal आणि लड्डू पुढे गेलेत पार्किंगमध्ये आणि मी हे घेऊन चाललोय सोबत. कॅमेरा पण घेतलाय, जर टाइम भेटला शूट करायला तर कॅमेऱ्यात पण तिचे व्हिडिओ शूट करूयात. हे बघा, लड्डू इकडे आहे.
हा,
<laughs>
चलो.
चलो चलो, टाटा करा.
टाटा दीदी, बाय बाय. चलो.
क्यूट वाटतंय तुझं हे वरचं. Thank you.
<laughs>
नुसते कॉम्प्लिमेंट भेटतात आम्हाला.
कशी बघते लड्डू? कुठे चाललो आपण बाबू?
कुठे चालली आहे Rakhumai?
<laughs> Rakhumai कुठे चालली?
दिंडीला चालली?
सो गाईज, सोसायटीचं हे छोटंसं आमचं गार्डन आहे, इकडे आलोय आणि इकडे मंदिर आहे.
उन्हाचं आता हवा होती, आता ऊन वातावरण.
उन्हातान्हाचं. हो, आणि पाऊस एवढा होता काल.
आणि आमचं ओटी भरण इथंच झालं होतं.
हा गाईज, आमचं बेबी शॉवर इकडे या हॉलमध्ये झालं होता.
बेबी शावर बाबू.
सो हे मंदिर आहे.
बरं होतं. बापरे, देव बाप्पा.
देव बाप्पा लली चाली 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 चला चला, अरे
वाव, उचलून घ्या म्हणते. चाल ना देव बाप्पाकडे ये चालत.
चाली चाली. सो मंदिरात आलोय आम्ही. लड्डू बघ कसं बघतीये.
थोडं झाडू मार.
कुठे आलोय? देव बाप्पाकडे आलोय आपण. कुठे आलोय बाबू?
कोण आहे? देव बाप्पा आहे. जय जय कर.
जय जय करा. तू शिकव तिला जय जय कसं करायचं.
तिला जमत करते ना तू घरी करतेस ना? वाव वाव,
कसे छान आहे, छान आहे ना बापू?
छान छान बाबूच्या, छान छान.
हे बघा, घे. असं वाजवायचं, असं वाजवायचं. वा.
हे घे. कुठे गेले बाप्पा? लक्ष बघा तिथं किती आहे.
इथे मजा येते ना हवेमध्ये छान छान.
हा.
हा बदमाश बदमाश बच्चा. हे बघा, एका फोटोशूटसाठी असं काहीतरी डिस्ट्रॅक्ट करावं लागतं, पण तिला यात इंटरेस्ट नाहीये, तिला हे सगळं खाण्यात इंटरेस्ट आहे. हे हे हे.
हा, एक नंबर श्यामल, ते तू असं दे तिला आणि तिला ते घेऊ दे, लय भारी फोटो आहे.
काय देऊ? काठी?
असं काही तिला असं.
काठी देऊ? हे घे.